Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव गडकिल्ले मोहिमेबाबत राष्ट्रवादीचे प्रवक्ते विकास लवंडे यांच्या वादग्रस्त वक्तव्याने खळबळ. मालेगाव महाराष्ट्रातील गडकिल्ले मोहिमेबाबत वादग्रस्त विधान करताना राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटचे प्रवक्ते विकास लवंडे यांनी ही मोहीम म्हणजे तरुणांना हिंदू आतंकवादी बनविण्याचा प्रकार आहे असे वक्तव्य केले. त्यांच्या या विधानामुळे मोठा वाद उभा राहिला असून धारकरी, दुर्गप्रेमी आणि हिंदुत्वनिष्ठ संघटना आक्रमक झाल्या आहेत. लवंडे यांच्या विधानावर प्रतिक्रिया देताना राहुल माऊली बच्छाव यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत म्हटले, गडकिल्ले मोहिमा हा महाराष्ट्राच्या शौर्याचा आणि संस्कृतीचा अभिमान आहे. या मोहिमांमधून तरुणांमध्ये इतिहासाची जाणीव आणि राष्ट्रभक्तीची प्रेरणा निर्माण झाली. मात्र या मोहिमांबाबत आतंकवादासारख्या शब्दांचा वापर करणे म्हणजे शिवरायांच्या पराक्रमाचा अपमान करणे. त्यांच्या या वक्तव्यावरून मालेगावातील छावणी पोलीस ठाण्यात लवंडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. लवंडे यांच्या विधानामुळे मालेगाव आणि परिसरातील हिंदू संघटना, शिवप्रेमी आणि दुर्गप्रेमी मोठ्या प्रमाणावर आक्रमक झाले. शिवप्रतिष्ठान, बजरंग दल, दुर्गसेना यासारख्या संघटनांनी त्यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. महाराष्ट्रातील गड किल्ल्यांचा वारसा जपणाऱ्या मोहिमांबाबत अपमानास्पद भाषा वापरणे हे ऐतिहासिक वारशावर आघात करण्यासारखे आहे. अशा वक्तव्याबाबत तात्काळ माफी मागितली गेली नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा हिंदू संघटनांनी दिलाय. या संपूर्ण प्रकरणावर विकास लवंडे यांनी अद्याप कोणतेही स्पष्टीकरण दिले नाही. मात्र या प्रकरणामुळे राजकीय वातावरण तापले असून या विधानामुळे राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. आता पोलीस प्रशासन यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
जो कोणी तथाकथित विकास लवांडे नामक व्यक्ती आहे त्याच्या माध्यमातून त्याच्या एका युट्यूब चॅनलवर त्या गडकोट मोहिमांची खिल्ली उडवली गेली. तर लाखो धारकऱ्यांचं प्रेरणास्थान असलेले परमपूजनीय वंदनीय भिडे गुरुजींच्या माध्यमात त्याच्या माध्यमातून एकेरी भाषेचा उल्लेख करत त्यांचा अपमान केला गेला. आणि जे कोणी लाखो धारकरी शिवभक्त, हिंदू बांधव, हिंदू तरुण त्या पुण्यश्लोक शिवछत्रपतींच्या त्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने रायगडावर गडकोट मोहिमेमध्ये जमतात, त्यांना हिंदू आतंकवादी म्हणून संबोधण्याचं म्हणण्याचं काम जे पाप या भडव्या विकास लवांडेने केलं त्याच्या विरोधामध्ये आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर आणि त्याच अनुषंगाने आपल्या मालेगाव शहरामध्ये छावणी पोलीस स्टेशन येथे त्याच्या विरोधात आम्हा समस्त हिंदू बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या प्रकरणी कठोर कारवाई भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत या ठिकाणी केली गेली पाहिजे.
हा संभाजी भिडे स्वतःला गुरुजी समजतो. त्याने हजारो धारकरी पोरं जी आहेत, ज्यांना स्वतःची विवेक बुद्धी वापरायची नसते, अशा धारकऱ्यांना घेऊन तिथं गडकिल्ले मोहीम वगैरे राबवण्याचा जो काय त्यांचा नेहमीचा प्रकार असतो, गडांचं काहीतरी सांगायचं, शिवाजी महाराजांचा अर्धवट काहीतरी चुकीचा इतिहास सांगायचा, त्यांची माथी भडकवण्याचा कार्यक्रम करायचा, त्यांना एक हिंदू आतंकवादी बनवण्याचाच तो एक प्रकार आहे. धारकरी हे आतंकवाद्याच्याच मोडमध्ये जाणारे असतात, हे सचक विवेक बुद्धीने विचार करणारे नसतात.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.